नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी जेणेकरून आपल्याला ब्लाऊजची बाहीची डिझाईन नवीन पद्धतीने आता जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे ती, तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला बनवायची असेल डेली वेअरसाठी तुम्ही बनवू शकतात किंवा तुम्हाला साडीवरचा ब्लाऊज असेल तर त्यावेळेसही तुम्ही बनवून घेऊ शकतात. इतकी सोपी पद्धत आहे की तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन जी आहे तर खूप छानमध्ये आवडणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन जी आहे ती सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ज्या कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपले जे जे व्हिडिओ अपलोड केले जातील त्याचं नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत येण्यासाठी त्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात. आपल्याला ही इथं मी बाहीची डिझाईनसाठी काय काय घेतलेलं आहे, तर इथे मी अस्तरची ब्लाऊजची बाही घेतलेली आहे, पाहू शकता. त्याच्यावरही नावे टाकून घेतलेले आहेत. फ्रंट साईड आणि बॅक साईड अशा पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला. अस्तरची बाही जी आहे ती कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी साडीचा कपडा जो आहे तो घेतला, म्हणजे काठ जो आहे तो घेतलेला आहे. आणि इथे मी साडीचा जो ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तोही घ्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे साडीचा कपडा असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. तुमच्यावर म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत आहे बाहीची डिझाईन बनवण्याची तशी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे मी पाहू शकतात हा जो काठ आहे तो एक साईडने मी या साईडने फोल्डिंगचा आहे आणि या साईडने मी इथे टीप मारून घेणार आहे. आणि इथे मी हा जो कपडा आहे ना तो घेतलेला आहे, मी डबल फोल्ड घेतलेला आहे, पाहू शकता. या पद्धतीने हा डबल फोल्ड जो आहे तो घेतलेला आहे मी. लांबीला घेतलेला आहे मी 15 इंच आणि उंचीला घेतलेला आहे मी 3.5 इंच, अशा पद्धतीने घेतलेला आहे. तर आता काय करणार आहे मी अगोदर, तर याच्या आपल्याला चुना पाडून घ्यायच्या आहेत. या जो कपडा आहे तर त्या कपड्याचे आपल्याला चुना पाडून घ्यायचे आहेत. तर ते चुना कशा पाडायचे आहेत, तर आपल्याला या साईडपासून ते इथे आपल्याला 5 इंच अंतर सोडायचं आहे. या साईडपासून इकडे बंद बाजू आहे, इकडच्या साईडने ओपन बाजू आहे. इथे आपल्याला या पद्धतीने अशी चून पाडून घ्यायची आहे, इथं एक आणि या साईडने एक. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे अशा पद्धतीने इथे आपण कात्रीच्या सहाय्याने कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पूर्ण ओपन करायचे आहे आणि इथून आपल्याला प्लेटा पाडायच्या आहेत, ती इथे आपल्याला सोडायच्या आहेत. अशा पद्धतीने मी ह्या प्लेटा पाडून घेणार आहे. प्लेटा पाडण्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर आता इथे मी अर्धा अर्धा इंचाच्या पूर्ण प्लेटा पाडून घेणार आहे, या साईडने आणि दोन्ही साईडने. वरच्या साईडने आपल्याला इकडच्या साईडने जर तुम्ही या साईडने पलटवून घेतले असतील तर वरच्या साईडने आपल्याला उलट बाजूकडून पलटवून घ्यायचे आहेत. तर कशा घ्यायच्या आहेत तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार.
तर अशा पद्धतीने आपण ह्या प्लेटा ज्या आहेत ते पाडून घेतलेल्या आहेत, पाहू शकतात. आता घ्यायचा आहे आपल्याला हा अस्तरची बाही घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा काठ जो आहे तो लावून घ्यायचा आहे. तर हे साईडला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हा जो काठ आहे तो या साईडने आपल्याला फोल्ड करायचा आहे अर्धा इंच, कारण आपल्याला हा पलटवून घ्यायचा नाही, आपल्याला डायरेक्ट ही काठ लावून घ्यायचा आहे त्याच्यामुळे. तर हे पहा, या साईडने मी जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा वरचा जो भाग आहे तोही आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या साईडनेही मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे ना तो हा कपडा जो आपण चुना मारलेला आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. याला जास्त आपल्याला प्लेटा जे आहेत ना ते दिसणार नाही, तर आपल्या साधे सिंपल दिसणार आहेत. तर अशा पद्धतीने हे तुम्ही घेऊ शकतात बनवून तुमच्या ब्लाऊजला. तर इथे मी अगोदर हे जॉईंट करून घेणार आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हे जॉईन करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण आता हे उलट बाजूकडून हे जी एक्स्ट्राचा जो भाग आहे आपण हा कट करून टाकणार आहेत. आणि इथे आपल्याला तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे टीप मारून घेतलेले आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली ही साधी सिंपल बाही करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या बाहीला डिझाईन बनवून घेऊ शकतात. आता हा काठ मोठा आहे त्याच्यामुळे वेअर केल्याच्या नंतर खूप छान मध्ये दिसते. तुमच्याकडे जर असा छोटा जर काठ असेल तर त्याला तर खूप सुंदर अशी उठून दिसते. पण ही कस्टमरच्या ब्लाऊजची डिझाईन आहे तर कस्टमरला हीच डिझाईन पाहिजे होते, त्याच्यामुळे मी ही कस्टमरच्या डिझाईनसाठी ज्यांनी की त्यांनी सांगितलेले आहे त्याच्यामुळे मी हीच डिझाईन बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी डिझाईन बनवायला सांगितली होती, तर कस्टमरला ही आवडलेली होती म्हणून त्यांनी ही सांगितलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन आवडली असली तर नक्की तुमच्याही ब्लाऊजला बनवून घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.